ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानी मनुष्याची द्वैतातीत अवस्था. ओव्या आहेत 442 ते 452. ज्ञानी मनुष्य द्वैतातीत कसा असतो त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत. अगाथोरी कल्लोळी कल्लोळ साने, लोपता तिरी चेनी जने, एकी एक गिळिले हे मने मानिजे जरी.
अरे अर्जुना, मोठ्या लाटेत लहानशा लाटा नाहीशा होत असताना एका मोठ्या लाटेने एका लहान लाटेला गिळले हे जरी नदीच्या काठावरच्या मनुष्याने मनाने मानले
तरी उदका प्रती पाही कोण ग्रासी तसे काही, तैसे पूर्णा दुजे नाही जे तो मारी.
तरी पाण्याच्या दृष्टीने पहा, कोण कोणाचा ग्रास करीत आहे. त्याप्रमाणे पूर्ण पुरुषाला जो अद्वैत भानावर आल्यामुळे असा दुसरा पदार्थच प्रतीत होत नाही की ज्याला तो मग मारील.
सुवर्णाची या चंडिका, सुवर्ण शूळेची देखा, सुवर्णाची या महिखा नाशू केला.
हे पहा, सोन्याच्या देवीने सोन्याच्या शूळाने सोन्याच्या महिषासुराचा नाश केला.
तो देवल वसिया करा, व्यवहारू गमला पुढा, वाचूनी शूळ महिष चामुंडा सुवर्णची ते.
हा व्यवहार पुजाऱ्याच्या दृष्टीने जरी खरा वाटला तरी वास्तविक पाहता शूळ, महिषासूर व देवी हे सर्व सोनेच आहे. मग कोणी कोणाला व कशाने मारले?
पै चित्रीचे जळ हुतांशू, तो दृष्टीचाची आभासू, पटी आगी बोलांशू दोन्ही नाही.
चित्रातील पाणी व अग्नी हा केवळ दृष्टीला होणारा भास आहे. चित्र काढलेल्या वस्त्रात अग्नी अथवा ओलेपणाचा अंश हे दोन्हीही नाहीत.
मुक्ताचे देह तैसे हालत संस्कार वशे, ते देखोनी लोक पिसे करता म्हणती.
त्याप्रमाणे मुक्त पुरुषाचा देह प्रारब्ध संस्काराने हलत म्हणजे कर्म करत असताना पाहून मूर्ख लोक त्याला करता असे म्हणतात.
आणि तया करणे या आतू, घडवती ही लोका घातू, परितेने केला हे मातू बोलो नये.
आणि त्या मुक्त पुरुषाच्या कर्म करण्यामध्ये तिन्ही लोकांचा नाश होवो, पण तो त्या मुक्त पुरुषाने केला अशी गोष्टच बोलू नये.
अगा अंधारूची देखावा तेजे, मग तो फेडी हे बोलीजे, तैसे ज्ञानीय नाही दुजे जे तो मारी.
आधी तर तेजाने म्हणजे सूर्याने अंधार पाहावा, पण तेजापुढे अंधार येतच नाही. मग तेज अंधाराचा नाश करते हे कोठे बोलता येईल? त्याप्रमाणे ज्ञानाला जर दुसरे नाही मग तो काय करणार?
म्हणून तयाची बुद्धी नेणे पाप पुण्याची गंधी, गंगा मीनली या नदी विटाळू जैसा.
म्हणून त्या मुक्त पुरुषाची बुद्धी पापपुण्याचा मळ जाणत नाही. ज्याप्रमाणे नदी गंगेला मिळाल्यावर त्या नदीचा म्हणजे पूर्वीचा अपवित्रपणा राहत नाही.
आगीसी आगी झगटलिया काय पोळे धनंजया, की शस्त्ररूपे आपण या आपण पची.
अर्जुना, अग्नीला अग्नीचा स्पर्श झाला तर कोण कोणाला पोळील? शस्त्र आपणच आपल्याला रुतेल का?
तैसे आपण पया परते जो नेणे क्रिया जाता ते, तेथ काय लिंपवी बुद्धी ते तयाची.
त्याप्रमाणे जो कर्ममात्राला आपणहून वेगळे समजत नाही तेथे अशा स्थितीत कोणते कर्म त्याच्या बुद्धीला कर्तेपणाने लिप्त करील?
ज्ञानी मनुष्याकडे कर्तृत्वाचा अभाव असतो, त्यामुळे त्याच्याकडून कर्म घडत असतानाही आपण ती कर्मे केली आहेत अशी त्याला खबरबात नसते. द्वैताद्वैत विवर्जित अशी त्याची अवस्था स्पष्ट करताना ज्ञानदेव सांगतात की जलाशयाच्या काठावरून पाहणाऱ्याला त्या पाण्यात लहान मोठ्या लाटा उठताना दिसतात. एक लाट दुसऱ्या लाटेला गिळते आहे असं वाटतं, पण पाण्याच्या दृष्टीने पाहिले तर त्यात लहान वा मोठा असा काहीच भेद नाही. त्याप्रमाणे विश्वाकार झालेल्या पूर्ण पुरुषाची अहंता सुद्धा विश्वाकार झालेली असते. त्यात एक मारणारा आणि दुसरा मरणारा असा भेद नसतो. ज्ञानदेवाने त्यासाठी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे. सोन्याची चंडिकेची मूर्ती बनवली आहे. ती आपल्या हातातील त्रिशूळाने महिषासुराला मारत आहे असे भक्ताला दिसून येते. असा भक्ताला भेद जरी दिसून आला तरी त्रिशूळ, महिषासूर अथवा देवी सर्व सोनच आहे. तेथे कोणी कोणाला मारलं असं म्हणता येईल? एखाद्या वस्त्रावर अग्नी आणि पाणी यांचे चित्र रंगवले जाते. पाहणाऱ्याला ते हुबेहूब दिसतं, पण त्या वस्त्राच्या ठिकाणी ना पाण्याचा ओलावा असतो ना अग्नीची दाहकता असते. वस्त्र त्या चित्राला फक्त आधारभूत असतं किंवा पाणी फक्त लाटांना आधारभूत असतं. तसेच ज्ञानी मनुष्याचा देह त्याच्याकडून घडणाऱ्या कर्मांना केवळ आधारभूत असतो, पण अज्ञानी मनुष्याला मात्र तो कर्म करत आहे असं भासत असतं. त्यामुळे त्याने जगाचा नाश केला ही भाषाच ज्ञानी मनुष्याच्या बाबतीत गैर लागू होते. सूर्याला तर अंधाराची ओळख सुद्धा नसते, मग त्याने मी अंधार दूर केला असं कसं म्हणावं? तसेच ज्ञानी मनुष्याला पाप वा पुण्य यांची ओळखच नसते. मग पुण्याने पावित्र्य व पापाने अपावित्र्य लाभले अशी त्याची दृष्टीच असत नाही. एखादी मलिन जल वाहून नेणारी नदी गंगेला मिळाली की तिचा अपवित्रपणा नष्ट होतो. तसा विश्वाकार झालेल्या ज्ञानी मनुष्याची अहंता पण विश्वाकार होते. मग त्याच्या त्या पूर्वीच्या संकुचित दृष्टीला स्थान असत नाही. अग्नीलाच अग्नीचा स्पर्श झाला म्हणून चटका बसेल का?
शस्त्र आपल्यातच रुतेल का? तसेच हे कर्म ते करणारा मी हा वेगळा अशी ज्ञानी मनुष्याची दृष्टी नसते. त्यामुळे त्या कर्माने तो लिप्त होत नाही. असे विवेचन करून ज्ञानदेवांनी आपली टीका अर्जुनाच्या मूळ युद्धच न करण्याच्या प्रश्नाशी नेऊन ठेवलेली आहे. येथे ज्ञानदेवाने ज्ञानी मनुष्याच्या भूमिकेचे वर्णन केले. आत्मस्वरूपाची ओळख झालेल्या पुरुषाला एका परब्रह्माव्यतिरिक्त दुसरी वस्तू भासत नसल्यामुळं त्याचा सर्व व्यवहार हा ज्ञाता ज्ञेय ज्ञान या त्रिपुटी वाचून होतो हे येथे स्पष्ट केले. परब्रह्मामध्येच वृत्ती स्थिर झालेली असल्यामुळं त्याच्या ठिकाणी कर्ता कार्य कर्म अशी त्रिपुटी उठतच नाही. त्यामुळे तो परब्रह्माप्रमाणेच अकर्तृत्व स्वरूप साक्षी होतो. पुढे ज्ञानदेव ज्ञानी मनुष्याचा साक्षीभाव कसा असतो ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.